अहमदनगर जिल्हा विद्याप्रसारक समाजाचे New Arts Commerce and Science College Parner येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कवी व साहित्यिक इंद्रजित भालेराव, शाहीर कल्याणराव काळे हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या विश्वस्त ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे पाटील या होत्या. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी कवी इंद्रजित भालेराव यांच्या कविता व शाहीर कल्याणराव काळे यांच्या गायनाने उपस्थितांची मने जिंकली होती. प्राचार्य लक्ष्मणराव मतकर सर यांनी प्रास्ताविकामधून कॉलेजचा धावता आढावा घेतला. यावेळी विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मानही करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेच्या कार्यकारिणी सदस्या मीना काटे, प्राचार्य लक्ष्मणराव मतकर सर, राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता गाडगे सर, ज्येष्ठ पत्रकार मार्तंड बुचोडे सर, पारनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष उदय शेरकर, पत्रकार संतोष सोबले आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य अशोक शिंदे, प्राचार्य डॉक्टर हरीश शेळके, प्राचार्य माया लहारे यांनी केले. तर आभार उपप्राचार्य डॉक्टर अनिलराव आठरे यांनी मानले. याच बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
तुम्ही मला या कार्यक्रमाला बोलवलं. तर महाराष्ट्र दिन हे आता महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र दिन म्हणूनच जाहीर केलेला आहे. त्याचं आपण प्रत्येक कार्यक्रमात अगोदर गायन करत असतो. सर, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही आले आणि आमच्या मुलांसाठी वेळ दिला आणि मुलांचं मनोरंजन केलं. त्याचप्रमाणे दुसरे
की ज्ञानोबानंतर ज्ञान नाही, तुकोबारायानंतर भक्ती नाही, नाथानंतर शांती नाही, हरिश्चंद्रानंतर त्याग नाही, कर्णानंतर दान नाही, शिवबासारखा पराक्रम नाही, संभाजीराजासारखं बलिदान नाही, इंद्रजितजी भालेराव सरांसारखी कविता नाही, शाहीर कल्याण काळेंसारखा पोवाडा नाही, पारनेर महाविद्यालयासारखे दुसरे विद्यार्थी नाही, महाविद्यालयासारखी दुसरी गॅदरिंग नाही आणि जिल्हा मराठासारखी दुसरी संस्था.
साठी जिंकला दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. पुन्हा एकदा यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. संध्याकाळी 7 वाजता एक ठिकाणी कार्यक्रमाला जायचे लांब, म्हणून आदरणीय सरांची.
हातात चुडा हिरवा ग, पायानं भरल्या मापाला ठेच, पायानं भरल्या मापाला ठेच, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, घोड्यावरती रण फिरती, डोंगरकडे सहज चढे, घोड्यावरती रण फिरती, डोंगरकडे सहज तलवार हाती बाई करी लख लख, तलवार हाती बाई करी लख लख, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची लेक, जिजाऊ शिकते भाला फेक, एकुलती एक लाडाची.
पाहुणे इंद्रजित भालेराव की जवळजवळ 1.5 तास त्यांनी आपल्या कवितांनी मंत्रमुग्ध केले. भालेराव सर, मी तुमचे तर आभार मानणारच, पण तुमच्या आईवडिलांचे सुद्धा आज आमच्या सर्व मुलांना या ठिकाणी मंत्रमुग्ध केलं आणि आमच्या त्यांच्या एका फोनवर तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या सर्व मुलांचं मनोरंजन केलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. तिसरे पाहुणे आपले माननीय कल्याणराव काळे. आम्ही दोघंही एकाच वेळेस त्या दरम्यान शोभा महाविद्यालयात होतो. फक्त
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर मतकर. खरं तर अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेमध्ये गेल्या 100 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या विकासासाठी विविध असे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ हा होय. जे विद्यार्थी वर्षभर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या उपक्रमामध्ये अतिशय उत्तुंग असे यश प्राप्त करतात, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची छाप जर आमचे संस्थाचालक, सर्व प्राध्यापक आणि आपल्यासारखे सेवाभावी वृत्तीचे सर्व ग्रामस्थ यांनी दिली तर विद्यार्थ्यांच्या निश्चित कलागुणामध्ये विकास होताना दिसून येतो. ज्याप्रमाणे विद्यार्थी कार्य करतात त्याचप्रमाणे वर्षभर महाविद्यालयातील प्राध्यापक आणि प्राध्यापक शिक्षकेतर सेवक हे वेगवेगळ्या याच्यामध्ये कार्य करत असतात. त्यांच्याही कलागुणांना वाव मिळावा, त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख व्हावा, त्यांचा यथोचित सत्कार व्हावा, यासाठी महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्याचप्रमाणे पालक देतात आणि विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा संस्थेचा महाविद्यालयाचा स्तुत्य प्रयत्न असतो. त्यांच्या भावी आयुष्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.